लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
आठवणीत अजूनही बाईंचा तो प्रेमळ चेहरा आणि मित्रांचा झाला सहवास. लहानग्या हातांनी धरलेला आई वडिलांचा हात आजही आठवतो तो क्षण, जेव्हा लागला शाळेचा ध्यास. खेळायचे, भांडायचे आणि हसायचे मिळून. गुरुजींचा तो धाक आणि अभ्यासाचा तणाव. गेली हातून पुस्तकातली पानं आणि वह्यांची पानं. आजही आठवतात ते दिवस, जेव्हा होतो शाळेत दंग. आता आहे मोबाईलमध्ये तरी आठवतात ते दिवस. मित्रांच्या नकळत खाल्लेले त्यांचे डबे, अभ्यास केला नाही म्हणून परीक्षेत काय लिहावं यामुळे दणदणायचे धाबे. अभ्यास नाही म्हणून गुरुजींनी केली शिक्षा, पण त्यांच्यापासून मिळाली आहे आयुष्य जगण्याची आणि वागण्याची वेगळीच दिशा. शाळेचा व मित्रांचा निरोप घेताना आलेला रडू, पाठीवर प्रेमळ हात फिरवत मित्रांचं ते सांगणं, आपण परत संसाराच्या जाळ्यामधून कधी भेटणार की नाही, पण 25 वर्षातून गेट टुगेदरमधून आज भेटलो. शाळेच्या आठवणी संपल्या आणि जुन्या आठवणीत रमता रमता 25 वर्ष झाली. क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल माझी शाळा अजूनही पुन्हा पुन्हा आठवते. डोळ्यातील आसवांवाटे परत ती पाझरते. क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल शाळेचा तो पहिला दिवस, गेट टुगेदर सोशल मीडिया माध्यमातून झाली 25 वर्षातून आठवण. तब्बल 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मित्रांचं गेट टुगेदर क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूलमध्ये जुन्या आठवणींना दिला उजाळा. जुन्या मित्रांच्या भेटीच्या वेळी कधीकधी जीवनाच्या बदलणाऱ्या वाटा आणि विसरलेल्या आठवणींचा उजाळा घालण्याचा मोह होतो. अशाच क्षणांचा जतन करण्याचा एक सुंदर प्रयत्न फलटण तालुक्यातील सरडे येथील क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूलमधील हा गेट टुगेदर केवळ एक भेट नसून तो त्यांच्या मैत्रीच्या पुनरुज्जीवनाचा एक अविस्मरणीय क्षण होता. तब्बल 25 वर्षांनंतर एकमेकांपासून दूर गेलेले जुने मित्र एकत्र आले आणि आनंदाचा क्षण मोठ्या प्रमाणात साजरा झाला. 10वीचं वर्ष संपल्यानंतर अनेक जण आपापल्या मार्गाने शिक्षणासाठी निघून गेले होते, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांनी पुन्हा संपर्क साधला आणि एक विशेष गेट टुगेदर आयोजित केला. या भेटीत वर्गातील गमती जमती आणि शाळेतील दिवस या आठवणींना उजाळा देण्यात आला. काहींनी आपले जीवन प्रवास सांगितले तर काहींनी जुन्या आठवणींवर हसून वेळ घालवला. तसेच सर्वांनी आपले विचार मांडून कार्यक्रमाची शोभा वाढवली. क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल वर्ष 2000 मधील या 10वीच्या वर्गाचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. शालेय जीवनातील मित्र तब्बल 25 वर्षांनी एकत्रित येत असल्याने शाळेतील बेंचवरती बसून आनंद मावत नव्हता.
सकाळी शाळेत गाठीभेटी व नंतर अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष प्रसंगी काहींनी शाळेतील किस्से सांगून हास्याचा कल्लोळ केला, तर काहींनी जुन्या गुरुजनांच्या आठवणींना उजाळा दिला. तसेच येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वागत केलं. क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल सोरडे मुख्याध्यापक भरत गरगडे सर, वर्ग शिक्षक देवकाते सर, आदर्श शिक्षक श्री शेंडे सर, श्री खलाटे सर, श्री यजगर सर, क्रीडा शिक्षक श्री वाघमोडे सर, महिला शिक्षिका Bhosale madam, Bhapkar madam, More madam आणि जाधव मामा सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सलीमभाई शेख यांनी केलं आणि अमोल शेंडगे यांनी आभार व्यक्त केले. विद्यार्थ्यांची मनोगत, त्यासोबत शिक्षक यांचे देखील मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी विद्यार्थी शहाजी पाटील, शरद भंडलकर, तात्याबा शेंडगे, सलीम शेख, बाळासाहेब सुळ, योगेश शेंडगे, भरत शेंडगे, अनिल बेलदार, पांडुरंग कराडे, विनोद भोसले, नितीन जाधव, अरविंद पाटील, अमोल शेंडगे, बंदनवाज शेख, सचिन शेंडगे, ज्ञानेश्वर बेलदार, कृष्णा सदगर, गणेश बेलदार, सचिन जाधव, गजानन शिंदे, मोहम्मद शेख, चांद शेख, हनुमंत बेलदार, बापूराव दाभाडे, केशव बेलदार, नानासाहेब डोंबाळे, अशोक बेलदार, सुरेंद्र भोसले, दयानंद सुरवसे, रामा अडके, दत्तात्रय भंडलकर, तर मुलींमध्ये विद्या शेंडगे, सोनाली शेंडगे, सुषमा धायगुडे, प्रमिला होळकर, जानकी भोसले इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मित्रांनी दरवर्षी एक गेट टुगेदर आयोजित करण्याचा संकल्प केला आणि या मैत्रीचे बंध अधिक दृढ करण्याचं वचन दिलं आणि या कार्यक्रमाची सांगता गोड जेवणाचा आस्वाद घेत झाली. लेखन मुख्य संपादक satara samrat, माजी विद्यार्थी, क्रांतिसिंह नाना पाटील हायस्कूल, गोविंद अरुण मोरे.